गुन्हेगारी जगतात कुख्यात ठरलेल्या Tipu Pathan उर्फ रिजवान पठाण याच्या बेकायदेशीर मालमत्तेविरोधात Pune पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. हडपसरमधील सय्यदनगर भागात उभारण्यात आलेले अनधिकृत ऑफिस, टेरेस आणि इतर बांधकाम आज 26 सप्टेंबर 2025 रोजी कडक सुरक्षा बंदोबस्तात जमीनदोस्त करण्यात आले. काळेपडळ पोलीस स्टेशन अंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार Tipu Pathan आणि त्याच्या टोळीवर याआधीच Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. या टोळीने परिसरात दहशत निर्माण केली होती. त्याचाच पुढचा भाग म्हणून पोलिसांनी बेकायदेशीर बांधकामावर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या साहाय्याने संयुक्त कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये Pune महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहपोलीस आयुक्त गुन्हे मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन तसेच अतिक्रमण विभागातील अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. याआधीच आयुष कोमकर हत्या प्रकरणी अटकेत असलेला कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या बेकायदेशीर मालमत्तेवरही अशीच कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आता Tipu Pathan टोळीवर कारवाई करून पोलिसांनी आणखी एक मोठा दणका दिलाय. या संयुक्त मोहिमेमुळे हडपसर आणि परिसरात दहशत माजवणाऱ्या टोळ्यांना स्पष्ट संदेश मिळाल्याचं मानलं जात आहे की बेकायदेशीर मार्गाने उभारलेली कोणतीही मालमत्ता पोलीस आणि महापालिकेच्या संयुक्त कारवाईतून वाचू शकणार नाही. पोलिसांनी केलेल्या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. कुख्यात Tipu पठाणने अवैध मार्गाने मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमा केली, तसेच खंडणी, खून आणि अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे करून परिसरात दहशत निर्माण केली होती. काळेपडळ पोलिसांनी Tipu पठाणला अटक करून त्याची धिंड काढली होती. मोकांतर्गत कारवाई केल्यानंतर Tipu पठाणचा मुक्काम येरवडा जेलमध्ये आहे. नुकताच त्याच्या साथीदाराचा सोलापूर जिल्ह्यात Pune पोलिसांनी एन्काउंटर केला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील गुन्हेगारी टोळ्यांचा बिमोड केला असून मोठमोठ्या भाईंची रवानगी जेलमध्ये केली आहे.